घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क बहात्तर एकोणीस बावन्न सत्याहत्तर एकोणऐंशी, नव्वद सदुसष्ट पंच्याहत्तर पंधरा पंच्याहत्तर.
राहुरी तालुक्यातील कानडगाव येथे आदिवासी कुटुंबातील अल्पवयीन मुलीचे अपहरण झाल्याची घटना घडली आहे. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ आज कानडगाव गाव बंद ठेवून सकल हिंदू समाज बांधवांनी एकत्रित येऊन या घटनेचा निषेध केला आहे. तसेच या प्रकरणातील जिहादी आरोपीस पकडून पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर अटक करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल असा इशारा युवा नेते अक्षय कर्डिले यांनी दिला आहे. कानडगाव येथील आदिवासी समाजातील अल्पवयीन मुलीचे गेल्या दोन ते तीन दिवसांपूर्वी फूस लावून अपहरण करण्यात आले. अद्यापही या मुलीचा शोध न लागल्यामुळे ग्रामस्थांनी संताप व्यक्त करून आज गाव बंद ठेवत या प्रकरणातील आरोपीला अटक करण्याची मागणी केली आहे. दरम्यान यावेळी युवा नेते अक्षय कर्डिले म्हणाले की जिहादी वृत्तीचे प्रमाण वाढले असून या प्रकरणातील आरोपीला पकडून मुलीचा तातडीने शोध घ्यावा अशी मागणी केली आहे. यावेळी एकलव्य संघटनेचे योगेश सूर्यवंशी, अहिल्यानगर भाजपा सरचिटणीस अमोल भनगडे, नानासाहेब गागरे, सोसायटीचे चेअरमन सोपानराव गागरे, माजी उपसरपंच डॉक्टर रवी गागरे, माजी सरपंच मधुकर गागरे, उपसरपंच राहुल गागरे, युवा तालुका अध्यक्ष बिपिन ताठे, राहुल दिघे, रोहित दिघे, भागीनाथ बेलकर, ऋषी बांगरे तसेच कानडगाव येथील महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आज हा गावबंदी करत असताना या परिवाराकडे पाहून मला अत्यंत दुःख वाटते. हे अतिशय सर्वसामान्य कुटुंब, काम करायचं आणि आपलं घर चालवायचं, आपल्या परिवाराला सांभाळायचं, कुटुंबाला संस्कार लावायचे आणि एक हातावर पोट असणारं कुटुंब. आणि या कुटुंबामधून एक अल्पवयीन मुलगी एका जिहाद्याने तिला येड्यात काढलं, फूस लावली आणि तिला घेऊन निघून गेलाय. आज या कुटुंबावरती आणि संपूर्ण आपल्या हिंदू धर्मावरती जी घटना घडली त्या सगळ्या गोष्टीची प्रथमतः आपल्या संपूर्ण कानडगाव आणि सर्व आपल्या धर्माच्या विरोधात जे लोक गेले त्यांचा जाहीर निषेध करतो.
या परिवाराने त्या मुलीला कसं सांभाळलं हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. ती फक्त त्यांचीच मुलगी नाही तर आपल्या सर्वांच्या घरातली मुलगी आहे. आणि या जिहादी लोकांनी गेल्या काही काळापासून आपण पाहतो की ठिकठिकाणी या असल्या गोष्टी चालू केल्या. कुठं धर्मांतर करायचं, काही लोकांना पैसे देऊ सांगायचं आणि जाती बदल करून घ्या असं घडवायचं. काही ठिकाणी ज्या सर्वसामान्य अल्पवयीन मुली आहेत, ज्या शाळेमध्ये कॉलेजमध्ये जातात, त्यांना अनेक वर्षांपासून हळूहळू हळूहळू त्यांना बोलण्यातून वागण्यातून येड्यात काढायचं आणि त्यांना धर्मांतर करायला लावायचं व काहींना पळून घेऊन जायचं. अशा घटना आपण पाहतो की अनेक ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आताच उल्लेख झाला की काही वर्षापूर्वी उमऱ्यासारख्या ठिकाणी देखील आपल्या तालुक्यात अशी घटना घडली होती की आपल्या सर्वसामान्य मुली ह्या शिकायला जायच्या आणि तिथं जी शिक्षिका मॅडम होती ती जिहादी होती आणि तिने मुलींना क्लास घेण्याच्या ऐवजी या सगळ्या गोष्टींच्या ती भानगडीत पाडून मुलांचे मुलींना नंबर द्यायची आणि या गोष्टींना ती प्रवृत्त करत होती. त्यावेळी कर्डिले साहेबांनी आणि सर्व आपल्या सरकारने मिळून त्या गोष्टी बंद पाडल्या आणि आज पुन्हा आपल्या तालुक्यामध्ये ही अशी घटना घडते आहे. अतिशय निंदनायक घटना आहे. काही लोकांना वाटत असेल की आदिसा आदिवासी समाज आहे म्हणजे गरीब समाज आहे, यांच्या पाठीमागं कुणी नाही. मी आज संपूर्ण आदिवासी समाजाला शब्द देतो, कुणी येऊ नाही येऊ, मी तुमच्यासोबत भक्कमपणे तुमच्या पाठीशी उभा आहे. तुम्ही असं मनामध्ये कधी आणू नका की तुमच्यासोबत कुणी नाही. उद्या कुठलीही जरी वेळ आली, कुठलाही प्रसंग आला, आपल्याला जिथं लढायची वेळ येईल तिथं आपण लढू, पण तुम्हाला.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय व हक्कांसाठी.